आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ गावाजवळ कर्नाटक बस पलटी होऊन अपघात झाला आहे. या बसमध्ये साधारण चाळीस प्रवासी होते. त्यापैकी वीस प्रवासी जखमी झाले आहेत. ट्रॅक्टरने बसला कट मारल्याने हा अपघात घडला आहे. जखमींवर मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
आम्ही मिरज ते कोल्हा विजापूरला चाललेलो होतो आणि ते म्हैसाळला पुढे जाऊन त्या टेकडीवर ते ट्रॅक्टर नाही की नाही ते झलक मारलं. झलक मारल्यावर पेशंट ड्रायव्हरचं यंत्रणा सगळं सुटलं. ते डबऱ्यात जाऊन ते पडली गाडी. एक कला एक कल्टी मारली आणि दुसरी आणि कल्टी मारून एक साईडला झाली. सगळे लोक आमच्या अंगावर येऊन पडून आम्हाला मार लागलं आहे, फ्रॅक्चर झालं आहे. आमच्या मिसेसला बी जादा लागलं आहे. आमचं गुडघा बिडघा सगळं हे झाल्यात. कर्नाटकची बस होती ते ती पस्तीस चाळीसभर लोक होती त्यात आणि वीस पंचवीस ते जखमी झाल्यात.
रोजी म्हैसाळ आणि कागवाड याच्यामध्ये आपल्या एक S T bus major accident होऊन उलटी झालेली आहे, पलटी झालेली आहे आणि त्यामधील वीस पेशंट आपल्याकडं ॲडमिट झाले आहेत. पैकी दहा पुरुष आहेत, नऊ फिमेल आहेत आणि एक लहान बाळ आहे चार वर्षाचं, तर ते त्याला थोडीशी मायनर हेड इंजुरी आहे. अ, असे वीस पेशंट ज्यांना मेजर इंजुरी काही नाही आहे, पण थोडंसं मायनर इंजुरीज पण आहेत, अ, पण त्यांना एक ट्वेंटी फोर आवर्स आम्ही ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करतो आहोत.
अ, म्हैसाळ येथे बस पलटी होऊन आपल्याकडे जवळजवळ अठरा पेशंट आता आतापर्यंत आलेले आहेत. त्यामध्ये महिला, पुरुष तसेच लहान बाळ यांचा समावेश आहे. परंतु प्रत्येकाला आमच्या डॉक्टरांनी सगळ्यांना एक्झामिनेशन केल्यानंतर मेजर असं कुठलीही घटना घडलेली नाही. प्रत्येकाला किरकोळ असा मार लागलेला आहे. सिरियस असं कुठलाही पेशंट नाही. प्रत्येकाचे C T scan, X-ray, investigation चालू आहे आणि प्रत्येकाला आपण ॲडमिट केलेलं आहे, ज्यामध्ये अठरा पेशंट अद्याप आलेले आहेत. अजूनही दोन तीन पेशंट येतील, परंतु जे पेशंट आम्ही तपासलेले आहेत त्या पेशंटमध्ये कुणालाही जास्तीचा मार लागलेला नाही. सर्व पेशंटला आम्ही ॲडमिट केलेलं आहे, त्यामुळे घाबरण्याची काही गरज नाही.